जीवनात नाती तशी अनेकच असतात, पण ती जपणारी लोक फार कमीच असतात. काही नाती असतात ती रक्ताची, तर काही हृदयाची. काही नाती असतात जन्मोजन्मीची, तर काही काही क्षणापुरतीची. काही नाती असतात केसांसारखी न तुटणारी, पण वेळ आलीच तर वाकणारी. काही नाती असतात लांबूनच आपले म्हणणारी, जवळ गेल्यावर मात्र दूर करणारी. काही नाती असतात पैशाने विकत घेता येणारी, तर काही प्रेमाने आपलेसे करणारी. काही नाती असतात न जोडतासुद्धा टिकणारी, तर काही जोडूनसुद्धा तुटणारी. अशा पद्धतीने नाते हे वेगवेगळे असतात. ते आपल्यावर आहे की ते खरे नाते कसे निभवायचे ते.